शिवार्थ उर्फ गणेश दळवी यांचा वाढदिवस आजेगाव इथं केक कापून साजरा. सविस्तर माहिती अशी की हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यातील आजेगाव येथील रहिवासी शिवार्थ मारोतराव दळवी यांचा मुलगा शिवार्थ यांचा दिनांक तीन मार्च दोन हजार पंचवीस रोजी सोमवारी आजेगाव इथं त्यांच्या राहत्या घरी साजरा करण्यात आला. यावेळी उपस्थित आई सविताताई दळवी, वडील मारोतराव दळवी, बहीण पूजाताई राजू हजारे आडगावकर, रेणुकाताई शिवाजी जाधव रिसोड, नागेश चव्हाण मागुळ झेनक, स्वातीताई मारोतराव दळवी, कीर्तिताई दळवी व पत्रकार संतोषराव दिवाणे साहेब व Dhumakul Maharashtra News चॅनलचे हिंगोली जिल्हा प्रतिनिधी प्रदीप वाघ पाटील आजेगावकर. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी हिंगोली जिल्हा प्रतिनिधी प्रदीप वाघ, हिंगोली.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.